नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तांदळाचा ढोकळा बनवणार आहोत. अगदी जाळीदार, स्पंजी असा आणि चवदारसुद्धा लागतो. तर इथे या वाटीचं प्रमाण घेतलं आहे मी. तुम्ही कुठल्याही कपाचं प्रमाण घेऊ शकता किंवा वाटीचं घेतलं तरी चालेल. या वाटीने 2 वाटी तांदूळ भिजत घातले होते मी 2 तासापूर्वी. 2-3 तास तांदूळ भिजवले तरी चालेल. आणि हे रेशनचे तांदूळ घेतले आहे मी, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथे भिजवलेले तांदूळ, पोहेसुद्धा मी याच वाटीने मोजून घेतले आहेत. 1 वाटी पोहे घेतले आहे, म्हणजे 2 वाटी तांदूळ तर 1 वाटी पोहे घ्यायचे. आणि ते निवडून छान स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातले होते. आता हे सुद्धा छान असे भिजले आहेत. आपण मिक्सरच्या जारमध्ये तांदूळ, जे भिजवलेले तांदूळ आहेत ते आणि भिजवलेले पोहे टाकायचे. यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आपण अर्धा वाटी दही टाकणार आहोत आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे बॅटर तयार करून घेतलं आहे. अगदी स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं. थोडंसं पाणीसुद्धा टाकलं आहे मी वाटता वेळेस. आता हे आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी टाकते या मिक्सरच्या जारमध्ये आणि जे बॅटर यामध्ये लागेल आहे ते सुद्धा आपण याच्यात काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता हे मिक्स करून घ्यायचं. खूप पातळ नाही बॅटर तयार करायचं आणि खूप जाड सुद्धा नाही ठेवायचं, म्हणजे घट्ट नाही ठेवायचं. असं हे जसं आपण ढोकळ्यासाठी बॅटर तयार करतो त्या पद्धतीने हे बॅटर बनवायचं आहे. तर बघा, आता यात टाकूयात आपण मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. साखर टाकायची आहे 1 चम्मच.
तेल टाकते, साधारण 1 छोटा चम्मच तेल टाकायचं. यामुळे काय होतं, ढोकळा खाता वेळेस घशामध्ये आपल्याला म्हणजे तो असा वेगळ्या पद्धती काय म्हणतात ते लागणार नाही घशामध्ये, खाता वेळेस छान असा मऊसूत हा ढोकळा तयार होईल. आता हे छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण लिंबू रस सुद्धा टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये व्हाईट व्हिनेगर सुद्धा टाकू शकता, 1 चम्मच एवढं. मी अर्ध्या लिंबाचा रस टाकते. यामधलं बी काढून घ्यायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आता एक 5 मिनिटं आपण हे मिश्रण काय करूया, साईडला ठेवून देऊ. आता हे 5 ते 10 मिनिटं हे मिश्रण आपण साईडला ठेवलं होतं. आता काय करणार आहोत, या कढईमध्ये असं एक स्टँड ठेवणार, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ज्या ताटामध्ये आपण हा ढोकळा वाफवायला ठेवणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा चिकटणार नाही. असं एक ताट घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे ट्रे असेल तर तुम्ही त्यामध्येही ढोकळा वाफवायला ठेवू शकता. सर्व बाजूने तेल लावून घेतलंय. आता लगेचच आपण या बॅटरमध्ये फ्रूट सॉल्ट टाकणार आहोत, 1 चम्मच. तुमच्याकडे हा फ्रूट सॉल्ट नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर मात्र आपल्याला जास्त वेळ हे बॅटर ठेवायचं नाहीये. यावरती थोडंसं पाणी टाकते म्हणजे छान हे फुलते. आता हे एकजीव करायचं आहे, एकाच साईडने असं फिरवत जायचं, मिक्स करत जायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आता पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आपण हे मिश्रण या ताटामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे बॅटर आपण या कढईमध्ये ठेवणार आहोत. पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे आणि हे ताट या कढईत ठेवायचं आहे. झाकण लावून 10 ते 15 मिनटं किंवा 5 मिनटं कमी जास्त लागू शकतात. मस्त ढोकळा स्पंजी मऊसूत होईपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. आता 15 मिनटं झाली आहेत आणि मी चेक करून बघते. जर ढोकळा छान असा फुललेला असला तर गॅस बंद करायचा आणि आता बघा चाकू टाकून यामध्ये चेक करायचा आहे. चाकू क्लीन आला तर समजायचं ढोकळा छान फुलला आहे आणि चाकूला हे असं थोडंसं लागलं तर अजून 5 मिनटं आपण याला वाफवणार आहोत. म्हणजे थोडासा चाकू क्लीन यायला पाहिजे. बरोबर आपल्याला इथे 20 मिनटं लागत आहेत ढोकळा वाफवण्यासाठी. आता पुन्हा आपण 5 मिनटं हा ढोकळा वाफवून घेतला आहे. गॅस बंद करते आणि 1-2 मिनटं आपण असाच ठेवूया वाफेवर आणि नंतर झाकण काढून ढोकळा खाली काढून ठेवूयात. तर आता मी हा खाली काढून घेते आणि थोडा वेळ थंड करून घ्यायचा आहे. नंतरच ह्याच्या आपल्याला वड्या ज्या आहेत त्या कट करायच्या. लगेच वड्या कट करायच्या नाही आहेत, थोडासा थंड करून घेऊ आणि नंतर मग याच्या वड्या कट करून घेऊ. 5 मिनटं थंड करून घेतला आहे. आता यावर आपण फोडणी करून घेऊ. या पॅनमध्ये तेल टाकून घेते. 1 चम्मच एवढं तेल टाकायचं. तेल गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. मिरचीला अशी चीर देऊन घ्यायची आहे, म्हणजे तेलात टाकल्यावरती अशी उडणार नाही. मिरची थोडीशीच घ्यायची आहे, म्हणजे मी इथे 2च मिरच्या घेतल्या आहे, कारण आपण वाटता वेळेससुद्धा जेव्हा तांदूळ आणि पोहे वाटले त्यावेळेस मिरचीसुद्धा वाटली होती, त्यामुळे अगदी थोडीशी टाकायची आहे.
तेल गरम झालंय, तेलामध्ये टाकू मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. यामध्येच टाकायची आहे हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. गॅस बंद करायचा इथे. आता ही फोडणी आपण या ढोकळ्यावरती टाकून घेणार आहोत. आणि आता ह्याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. वड्या तुम्ही आधी देखील कट करू शकता. मी फोडणी टाकल्यावरती वड्या कट केल्या आहेत. ढोकळा थोडासा थंड झाल्याच्या नंतरच वड्या कट करा, म्हणजे छान अशा याच्या आपल्याला वड्या पाडता येतील. आणि ह्याच्या ज्या कडा आहेत त्या सोडून घ्यायच्या आधी आपल्याला, म्हणजे ढोकळा काढायला सोपा जाईल. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची, फार नाही, थोडीशीच टाकायची. तुम्ही इथे ओलं खोबरं देखील टाकू शकता. आता ह्याच्या आपण वड्या आहेत त्या काढून घेणार आहोत. तर मस्त असा हा ढोकळा तयार झाला आहे, स्पंजी झाला आहे आणि खूप छान जाळी देखील आलेली आहे. तर मस्त हा मऊसूत असा ढोकळा तयार झाला. याच्या वड्या मी कट करून घेते, काढून घेते दुसऱ्या प्लेटमध्ये.
तर आपला हा रेशनच्या तांदळाचा ढोकळा कसा झाला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल अजून चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह.